आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे. आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये झडपी मेंबर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये कलेक्टर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये तहसीलदार होणार आहे का? आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे प्रत्येक समूहातल्या एखाद्या माणसाला या निर्णय प्रक्रियेमध्ये सामील होता आलं पाहिजे. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे. आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये झडपी मेंबर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये कलेक्टर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये तहसीलदार होणार आहे का? आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे प्रत्येक समूहातल्या एखाद्या माणसाला या निर्णय प्रक्रियेमध्ये सामील होता आलं पाहिजे. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही. आरक्षण म्हणजे प्रत्येकाच्या घरावर सोन्याची कौलं नाही. असं असतं तर माझ्या SC ST बांधवाच्या घरावरती अरे सोन्याची कौलं आली असती. गावगड्यातला दीन दलित आदिवासी बांधव आजही एखाद्या शहराच्या ठिकाणी 5 बाय 5च्या आणि 10 बाय 10च्या घरामध्येच राहतो. Vikhe Patil, सोशल जस्टीस कळायला तुम्हाला 10 जन्म घ्यावे लागतील. अरे दारूचा कारखाना काढला म्हणजे आरक्षणाचं धोरण तुला कळलं का? आता तुम्ही म्हणाल त्यो कुठं तुम्ही कुठं. अरे गाव गड्यातला एका मेंढपाळाचा पोरगा, गोरगरिबाचा पोरगा, ज्याचा बाप ग्रामपंचायतीचा सदस्य कधी होऊ शकला नाही, त्याचं पोरग तुमच्या समोर इथं येऊन बोलतोय. का बोलतोय हे? कारण गावगाड्यातली 18 पगड जातीची माणसं तुम्ही जाती जातीमध्ये विभागला गेला. या ओबीसीची वज्रमूठ या महाराष्ट्रामध्ये उभी राहायला लागली. अर आपलं गणित बिघडतंय. अर हे ओबीसी एकत्र आले तर आपलं काही खरं नाही. लगेच गडी मग तो पंडित असू द्या, टोपे असू द्या, सोळंकी असू द्या, बजरंग सोनवणे असू द्या, रोहित पवार असू द्या. ती रोहित पवार शरद पवारची तिसरी पिढी. त्या जरांगेला पैसे पुरवणं, सोशल मीडियाची टीम पुरवणं, पैसा पुरवणं. इकडं मुंबईला जरांगे पाटलाच्या स्टेजवर जाऊन सुप्रिया सुळे पाठिंबा देते, राजेश टोपे पाठिंबा देतो, शरद पवार पाठिंबा देतात.
रोहित पवार पाठिंबा देतात आणि तिकडं मंडल यात्रा काढली कुणी? राष्ट्रवादी काँग्रेसनं. झारगड साहेब बरोबर का? पैठण, हा बाप बेटे सगळी घेऊया आता, सगळ्यांची नावं घ्यायची म्हणलं तर खूप गडबड होईल. हे तुम्हाला का सांगतोय मी? ओबीसीनी ओबीसीला मतदान करायचं आणि ओबीसीचा माणूस नाही भेटला ना SC STला मतदान करायचं. SC STचा माणूस नाही भेटला ना माझ्या मुस्लिम समाजाला मतदान करा. आणि आता फक्त ओबीसीवर नाही लढायचं, ओपनच्या जागेवर लढायचं. ओपनच्या कुठल्या जागेवर लढायचं? नाही तुमचं मतदान तिथं. आता बोधेगाव ओपन आहे, तुमचं मतदान नाही, मग कोण होणार इथला सदस्य? तुमचाच सदस्य होणार. पण एकी महत्वाची आहे. आता जर भांडत बसला ना, आता जर भांडत बसला आणि शिक्षण नोकऱ्या सोडून द्या, आता कुठं राहिलेत नोकऱ्या? अरे शिक्षण संस्था यांच्या, कारखाने यांचे, उद्योगधंदे यांचे, आमदार खासदार हे, कुठं तुमचं रिप्रेझेंटेशन नाही. Vikhe Patil, तुम्ही म्हणला ना, तुम्ही दिलं ना आरक्षण, तुम्ही काढलं ना GR, अरे कुठं तुमचं रिप्रेझेंटेशन कमी पडलं ते सांगा. महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार कमी पडले तुमचे, खासदार कमी पडले तुमचे, तहसीलदार कमी पडले तुमचे, SP कमी पडले का कलेक्टर कमी पडले? आणि मराठा मागास झाला असेल, अरे मग पुढे गेला कोण? काय हो व्याख्या अंधारे साहेब, व्याख्या काय? OBC, other backward classes. वकील साहेब, बॅकवर्ड क्लास म्हणजे काय? मागास वर्ग, सामाजिक मागास. सांगतो ना, दोन शब्दाचा अर्थ समजावून सांगतो ना अगोदर. मागास वर्ग, इतर मागास वर्ग. मी एक तुम्हाला शेवटचं बाबासाहेबांचं उदाहरण सांगेन, पण त्याच्या अगोदर सांगतो. मागास वर्ग, मागास वर्ग म्हणजे इथल्या व्यवस्थेपासून किंवा विकासाच्या रेषेपासून जी लोक खूप मागं राहिलेत, मागं पडलेत, मागास राहिलेत, तो मागास वर्ग. आणि मग जर मराठा मागास राहिला असेल तर त्या लाईनवर पोचलं कोण? त्याचा अभ्यास करायचा नाही, त्याचं प्रतिनिधित्व तपासायचं नाही. इम्पेरिकल डेटा म्हणतात त्याला. महाराष्ट्राच्या मागणं उत्तरांचलनं डेटा गोळा केला, बिहारनं गोळा केला, तेलंगणानं गोळा केला, कर्नाटकानं गोळा केला. पण ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं, त्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं मात्र ओबीसीचा इम्पेरिकल डेटा गोळा केला नाही. कारण महाराष्ट्र सामाजिक न्यायाची भूमिका घेणाऱ्या माणसांच्या हातामध्ये नाही. महाराष्ट्र कुणाच्या हातामध्ये आहे? तर घराणेशाही चालवणाऱ्या, कारखानदारी चालवणाऱ्या आणि दारूचे कारखाने चालवणाऱ्या माणसांच्या हातामध्ये महाराष्ट्र दिला. इकडं आला विखे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.